अ, मी जेव्हा वकिली व्यवसायात यायचं ठरवलं, अ, प्र परीक्षा परीक्षा पास झाल्यानंतर जेव्हा वकिलीत यायचं ठरवलं, त्यावेळेला अण्णासाहेब ओक यांच्याशी स थोडंसं परिचय असल्यामुळे अ, मी त्यांच्याकडे गेले होते की मला ज्युनियरशिपसाठी त्यांच्याकडे यायची इच्छा आहे. परंतु अण्णासाहेबांनी त्यावेळेला स शहाण्णव सत्त्याण्णव साली काम अतिशय कमी केल्यामुळे त्यांनी मला आगाशे सरांचा रेफरन्स दिला आणि त्यांनी सांगितलं की आज अ, म्हणजे he is the only one before whom you with whom you can start your practice. मी जेव्हा घाबरत घाबरतच सरांकडे पहिल्यांदा भेटायला गेले, त्यावेळेला सरांचं ऑफिस तुडुंब भरलेलं होतं आणि तो रविवार होता, मला आजही आठवत आहे. सर अतिशय व्यस्त होते, त्यांना एक मिनटाची देखील फुरसत नव्हती. परंतु अ, मी बराच वेळ थांबल्यानंतर सर बाहेर आले आणि अ, म्हणले, अच्छा तुला रेफर केलं आहे का, ठीक आहे. दोन मिनटं माझ्याशी बोलले फक्त की कुठल्या कॉलेजला शिकलीस काय, आणि म्हणले ठीक आहे उद्यापासून यायला लाग. मला त्या क्षणी असं वाटलं यांनी काय पाहिलं असेल मला माहीत नाही, काही विचारलं नाही, पण मला एवढाच आनंद झाला की आज एवढ्या मोठ्या वकिलाच्या बरोबर मला अ, काम करायची संधी मिळाली आहे. तो क्षण मी अतिशय मी अतिशय खुश झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगितल्याप्रमाणे नऊ वाजता मी ऑफिसला हजर झाले. त्यावेळेला मी जेव्हा ऑफिसला गेले तर कंप्लीट ऑफिस, एकतर नऊ ते दहा ज्युनियर त्यावेळेला सरांबरोबर होते आणि खुर्च्या फक्त चारच होत्या. आम्ही प्रॅक्टिकली असं कितीतरी वेळेला व्हायचं की बसायला खुर्चीच नसायची, पण कामामध्ये कसा वेळ जायचा त्यावेळेला खुर्चीची जाणीव व्हायची नाही. सर समूह तो काळ असा होता की सरांना आमच्याकडे प्रत्येकाकडे बघायला काय इंटरॅक्ट करायला देखील वेळ नसायचा, कारण सरांची डायरी म्हणजे रजिस्टरचं पान असायचं, दीड दीडशे मॅटर्स असायची आणि जवळजवळ त्यावेळेला आम्हाला ज्युनियर्सला नव्या एंट्रंटला काम काय असायचं तर डब्ल्यू एस डब्ल्यू एसचे अर्ज, टाईम टू फाईल डब्ल्यू एसचे अर्ज बनवणं. म्हणजे फक्त टायटल राजेंद्र सांगायचा की हे ह्याच्यात पंचवीस मॅटरमध्ये time to file W S करा, की आम्ही ते फक्त टायटल भरायचं आणि अर्ज करायचे, हे पहिलं काम. मग त्यावेळेला जे सिनियर म्हणजे आमचे इमिजिएट सिनियर्स होते त्यांच्याबरोबर आम्हाला सरांनी सांगायला आम्हाला अलॉट केलेलं होतं की ह्यांच्याबरोबर तुम्ही कामं करायची. असं करत करत बेसिकली सरांचं काम आम्ही सतत बघत गेलो. म्हणजे असं तुम्ही म्हणाल की प्रशिक्षण असं काय मिळालं, तर सरांकडे फक्त बघत आम्ही जे शिकत गेलो ते आम्ही आज इंडिपेंडंट झाल्यावर सुद्धा आम्ही जे सगळे ज्युनियर आहोत ते प्रत्येकजण जे प्रोग्रेस करत गेलं ते त्यांची सरांची सिन्सिअरिटी, त्यांचं हार्डवर्क, प्रत्येक केसची स्टडी करण्याचा जो त्यांचा इंटरेस्ट और त्यांची सिन्सिअरिटी किंवा डेडिकेशन आहे की प्रत्येक केस हाताला आल्यावर सर तीच केस जरी चार वेळा आर्ग्यू करायची असेल तरी सरांच्या त्या सुंदर अक्षरात लिहिलेल्या नोट्स प्रत्येक वेळेला सर काढलेल्या बघायच्या, त्यांची आर्ग्युमेंटची स्टाईल हे कुठे ना कुठेतरी प्रत्येकाच्या आमच्या ज्युनियरमध्ये आम्ही ॲब्सॉर्ब करत गेलो.
असं इन शॉर्ट जर सांगायचं झालं तर आज एवढे वर्षांनी म्हणजे हा जो अनुभव आहे की सरांबद्दल जेव्हा बोलायची वेळ येते तर इतकं काही सांगण्यासारखं आहे की एवढ्या छोट्या शब्दात सांगणं ते फार अवघड आहे. परंतु मी एक गोष्ट मात्र नक्की सांगेन की आगाशे सर किंवा आगाशे चेंबर हे एक स्कूल किंवा इन्स्टिट्यूशन आहे जिथे आमच्या सगळ्या ज्युनियरमध्ये तुम्ही बघितलं तर एक डीप थॉट, त्यांचं एक स्टाईल किंवा त्यांची सिन्सिअरिटी, त्यांची मोरॅलिटी, त्यांची इंटिग्रिटी हे आमच्यामध्ये इतकं इम्बाईब झालेलं आहे की कळत न कळत आम्ही सगळे त्या त्यांच्या गुणांनी एकत्र आलेलो आहोत आणि we all together are a family. की आज जरी इवन सिनियर मोस्ट आमचे पष्टे साहेब आहेत किंवा आज शेवटची ज्युनियरसुद्धा, we all R together. की आज सरांनी म्हटलं की या, तर आम्ही कुठल्याही क्षणाला त्यांच्यासाठी हजर असतो. आणि त्यांनी जे दिलं आहे की maybe his working style or his looking to towards us, की आज म्हटलं ना की वन टू वन जरी त्यावेळेला इंटरॅक्शन नसलं तरी त्यांच्या गुणांनी आम्ही जे एकत्र आलेलो आहोत किंवा त्यांच्या स्टाईलनी, त्यांच्या थॉट्सनी, ते आम्ही त्यामुळे सगळे एक फॅमिली झालेलो आहोत. आणि ती family I think it's growing day by day. We आम्ही जेव्हा गेट टुगेदर्स करतो तेव्हा it is really such a good bonding की we are not able to come out of it. आणि we are so happy to be associated with Agashe Chamber and proud to be his juniors. I am really thankful to Vidhi Foundation to interview my learned senior and give us opportunity to present our thoughts before you. I am thank you.